एक महत्वाची बातमी मुंबई पोलिसांसाठी. मुंबई पोलिसांसाठी तब्बल 40,000 नवी घरं निर्माण होत आहेत अशी बातमी येते. यामध्ये पोलिसांच्या घराचं स्वप्न पूर्ण होईल का असा एक समज पुढे येत होता. मात्र घरांचं स्वप्न आत्ता सुद्धा पुन्हा एकदा अधुरच राहणार आहे असं म्हटलं जात आहे, कारण नव्या GR मध्ये मालकी हक्कानं घरं देण्याचा उल्लेख केलेला नाहीये. मुंबई शहरामध्ये पोलिसांकरता पोलीस हाऊसिंग प्रकल्प राबवण्याच्या अनुषंगानं सुमारे 40,000 निवासस्थानं तयार करण्यात येणार आहेत. मात्र गृह विभागानं जारी केलेल्या नव्या GR मध्ये मालकी हक्कानं घर देण्याचा कुठलाही उल्लेख नाहीये. त्यामुळे पोलीस हाऊसिंग टाउनशिप प्रोजेक्ट अंतर्गत पोलिसांच्या स्वतःच्या घराचं स्वप्न पुन्हा एकदा अधुरं राहील का असं म्हटलं जात आहे. परिणामी पोलिसांना हक्काची घरं देऊ असा गाजावाजा सत्ताधाऱ्यांनी केला होता अशी सुद्धा बातमी समोर येते. मात्र नक्की हे काय आहे प्रकरण ते येणाऱ्या काळातच कळेल.